प्रसिद्ध नमरा हज टूर अँड ट्रॅव्हल्सचे संचालक मोहम्मद तस्मीन याने उमराह यात्रेसाठी आमिष दाखवीत तीन जणांकडून एकूण 3,90,000 रुपये घेतले आणि फरार झाला, अशी धक्कादायक घटना समोर आली आहे. या फसवणुकीमुळे संबंधित भाविकांना उमराशिवायच मुंबईहून परतावे लागले. मक्का मदिना शरीफ येथे उमराह यात्रा करण्यासाठी इच्छा असलेल्या तिघांनी उमरा हज टूर अँड ट्रॅव्हल्स या अकोला स्थित संस्थेवर विश्वास ठेवून मोहम्मद तस्मीन याला प्रत्येकी लाखो रुपयांची रक्कम भरली. मात्र ठरलेल्या तारखेला कोणतीही तिकीट किंवा विजा संबंधित माहिती न देता तो अचानक गायब झाला. भाविकांनी वेळोवेळी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र संचालकांचा फोन बंद असल्याने लक्षात आले. अखेर मुंबईत विमानतळावर पोहोचल्यानंतर त्यांची फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाले आणि त्यांना परतावे लागले. या घटनेनंतर तिन्ही भाविकांनी अकोला जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल केली असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी चौकशी सुरू केली असून फसवणूक प्रकरणी गुन्हा दाखल केल्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेमुळे भाविकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी पसरली आहे.
हाँ, बोलिए.
हम पंचगान से, पंचगान खिल्लेश पांडे के रहने वाले हैं. हम नमरा टूर से जाने वाले थे. हमारे को तस्लीम ने यहाँ से बम्बई ले गया और बम्बई एयरपोर्ट पर ले जाकर हमको छोड़ दिया और बोले, तुम तुम्हारा देखो. फोन करे तो बोले, तुम तुम्हारा देखो, हमको इंसाफ मिलना चाहिए.
आपने पैसे नहीं दिए थे क्या उसको?
दिए थे हमने उसको पैसे 3,90,000 रुपये.
अच्छा, 3,90,000 रुपये.
पहले कुछ मोबाइल पर डाले, बाद में फिर कैश दिए.
अब क्या बोलना आ रहा है उसका आपको?
अब उसका कहना आ रहा है ये कि तुम अब तुम्हारा देखो, वहाँ से छोड़ के हमको भाग गया.
फिर वहाँ से आपने क्या किए?
वहाँ से अब हमारे घर को आ गए गाड़ी लेके. स्पेशल गाड़ी लाए थे हमारे भांजे ने, वहाँ से बैठ कर चले आ गए फिर वहाँ घर को. अब उसके बाद में हमारा भाई यहाँ से यहाँ आए भाई एसपी साहब, हमारे को नहीं इसका इंसाफ.
अनेक जण हज आणि उमराहसाठी टूर ऑपरेटर्सवर विसंबून असतात. मात्र अशा फसवणुकीच्या घटनांमुळे भाविकांना आर्थिक तसेच मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे भाविकांनी अधिकृत आणि विश्वासार्ह टूर आणि ट्रॅव्हल्स निवडायचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.